बारामती शहरातील अमराई परिसरातील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा बुधवारी 18 जून रोजी मध्यरात्री सुरू असल्यानं अनेकांच्या भुवया ह्या उंचावल्या होत्या. यानंतर एकच खळबळ उडाली होती. याचा संबंध माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीशी जोडला जात होता. ajitpawar स्वतः या निवडणुकीमध्ये उभे असल्यानं त्याकडे सर्वांचं लक्ष होतं. यावर आता शरद पवारांनी भाष्य केलं असून बँकेचं नेतृत्व करणारे लोक आहेत, त्यांच्या सूचना असल्याशिवाय कर्मचाऱ्यांना बँक कसा उघडेल अशी विचारणा केली आहे. शरद पवारांनी बारामतीमध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा ही मध्यरात्री सुरू असल्यासंदर्भात विचारण्यात आलं असता ते म्हणाले, लोकसभेची निवडणूक झाली तेव्हाही रात्री 12 व 2 वाजता उघडली होती. या बँकेत हे दुसऱ्यांदा घडलंय. बँक शरद पवारांनी बारामतीत प्रसारमाध्यमांशी त्यांनी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा मध्यरात्री सुरू असल्यासंदर्भात विचारण्यात आलं असता ते म्हणाले, लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा ही बँक रात्री 12 का 2 वाजता उघडली होती. या बँकेत हे दुसऱ्यांदा घडलंय. बँक कशी उघडली? बँकेचं नेतृत्व करणारे लोक आहेत, त्यांच्या सूचना असल्याशिवाय कर्मचारी हे बँक कसे उघडतील? रात्री 2 वाजता लोकांची सेवा करण्याची स्थिती ही बँकेत दुसऱ्यांदा दिसत आहे. याचा अर्थ काय ते समजा.